नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. टाइम्स ऑफ इंडियामध्ये आज बातमी आली. माझे मित्र आहे मोहम्मद आखेफ आणि या बातमी संदर्भात कालच आम्ही सविस्तरपणे बोललो होतो आणि त्या बातमीचा महत्त्वाचा गाभा असा आहे की वाल्मीक कराड याची जी काही नोन अननोन त्याच्या कुठल्या जवळच्या अत्यंत क्लोज अशा व्यक्तींच्या नावावरती असलेली जी संपत्ती आहे ती सगळी संपत्ती जप्त करण्यासंदर्भामध्ये, म्हणजे ह्या बातमीचं शीर्षकच असं आहे, S I T moves proposal to attach all properties of Valmik Karad. Special investigation team जी आहे, ज्या टीमकडे हे काम दिलेलं आहे की वाल्मिक कराडच्या संदर्भातला सगळा तपास करायचा आहे आणि त्या तीन एजन्सी आहेत, एक तर सीआयडी काम करते आहे, एस आय टी काम करते आहे आणि न्यायालयाची समिती काम करते आहे. न्यायालयाची जी कमिटी आहे तिचं ज्युरिडिक्शन खूप मर्यादित आहे की ह्या संदर्भामध्ये पोलिसांनी काय काम केलं आणि उर्वरित जो काही तपास होतो आहे तो योग्य पद्धतीने झाला की नाही. तर याचा अर्थ या बातमीच्या शीर्षकाचा असा आहे की वाल्मिक कराडची सगळी संपत्ती ही जप्त करण्यासाठी स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमनी अर्ज केलेला आहे आणि तीनच दिवसापूर्वी वेगवेगळ्या माध्यमामध्ये संकलित झालेल्या बातम्यानुसार माझा मित्र आहे सौरभ कोरटकर यांनी ही माहिती संकलित केली होती की कुठल्या माध्यमामध्ये काय बातम्या आल्या की ज्याच्यातनं वाल्मिक कराडची संपत्ती कुठे आणि कशी आहे याचे तपशील आले. तर तेही तपशील पुन्हा एकदा आपण आपल्या प्रेक्षकांच्या आठवणीसाठी म्हणून सांगू. पण ही गोष्ट का महत्वाची आहे की एखाद्या गुन्ह्यामध्ये जेव्हा मकोका लावला जातो तेव्हा आणि त्या गुन्ह्याचं स्वरूप बदलता आहे लक्षात आल्यानंतर काय काय घडतं. एकतर आता हे निश्चित आहे की वाल्मिक कराडचा जेव्हा जामीन अर्ज येईल तेव्हा एस आय टीकडनं हे सांगितलं जाईल की वाल्मिक कराडची जी संपत्ती आहे ती संपत्ती तो जामिनावरती बाहेर आल्यानंतर त्याचं टायटल बदलू शकतो, ती संपत्ती तो दुसऱ्याच्या नावावरती ट्रान्सफर करू शकतो किंवा अशा गोष्टी करेल की ज्यामुळं भविष्यातला तपास हॅम्पर होईल, अडथळा होईल. त्यामुळं ही गोष्ट महत्वाची आहे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आणि हेच आजचे बीड प्रकरणातले अपडेट आहेत. ह्या सगळ्या प्रकरणाच्या निमित्ताने जसं वाल्मिक कराडचे स्वतःचे काय अधिकार आहेत की तो एक संशयित गुन्हेगार आहे, तर बऱ्याच जणांना असं वाटलं की वाल्मिक कराडच्या प्रकरणामध्ये काल सुद्धा पोलिसांनी त्याची न्यायालयीन कोठडी मागितली. तर अनेकांचं असं मत होतं की पोलीस कोठडी का नाही मागितली, तर तपासाच्या विशिष्ट टप्प्यावरती पोलीस असं म्हणू शकतात की आमचा हा अधिकार की त्याला केव्हाही पुन्हा एकदा आरोपीला पोलीस कोठडीमध्ये घेण्याचा बाधित ठेवून त्याला अबाधित ठेवून त्याला न्यायालयीन कोठडी द्या, जी न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. काही जणांचं असं मत असतं की वाल्मिक कराडच्या हातात हातकड्या का नाही आहेत, चेहऱ्यावरती कपडा का नाही वगैरे. तर तेही मी स्पष्ट केलं की सर्वोच्च न्यायालयाने ह्यापूर्वी सहा असे निवाडे दिलेले आहेत की जे निवाडे सांगतात की असं करणं हे बेकायदेशीर कृत्य आहे, कारण हा अजूनही संशयित आरोपी आहे, त्याच्यावरती कुठलाही गुन्हा सिद्ध झालेला नाही.
तिसरी महत्वाची गोष्ट, बऱ्याच जणांना असं वाटलं की वाल्मिक कराडच्या प्रकरणामध्ये सरकारी पक्षाचे वकील हजर का होत नाही, तर तिथेही जेव्हा तुम्ही न्यायालयीन कोठडीच मागितलेली आहे तेव्हा त्या तिथे सरकारी पक्षाच्या वकिलाचं हजर राहणं गरजेचं नाहीये. आणि आत्ताचा हा जो भाग आहे तो वाल्मिक कराडच्या या सगळ्या प्रकरणाचा अपडेट समजून घेत असताना मकोका आणि भारतीय न्याय संहितेतले जे बदल आहेत त्या बदलाला समजून घेण्याच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. तर हा जो काही अर्ज आणलेला आहे सीआयडी आणि एसआयडी, सीआयडीनी पण एक अर्ज आणलाय. The C I D sources said that the application under Bharatiya Nagarik Suraksha Sanhita section hundred and seven attachment forfeiture or restoration of the property, म्हणजे एकशे सात जे भारतीय न्याय संहितेचं त्यातलं जे प्रोव्हिजन आहे त्याच्याप्रमाणे सीआयडी काय म्हणते, has already been moved before the court its subsection first state stated. यातलं सबसेक्शन एक काय म्हणतं, where a police officer making an investigation has reason to believe that any property is derived or obtained directly or indirectly as a result of criminal activity or from the commission of any offense, the officer may, with the approval of the superintendent of police or commissioner of police, make an application to the court or the magistrate exercising jurisdiction to take cognizance of the offense or commit for a trial or try the case for the attachment of such a property. भारतीय न्याय संहितेमध्ये अशा गुन्ह्यातून संकलित केलेली जेवढी म्हणून संपत्ती आहे ती सगळी संपत्ती आपल्याला जप्त करण्याचा अधिकार मिळालेला आहे आणि सीआयडीनी या प्रकरणामध्ये तोच अधिकार वापरलाय की वाल्मिक कराडनं, म्हणजे ह्याचा एक शब्द असा आहे की प्रोसीड्स ऑफ क्राईम, म्हणजे सगळ्या गुन्हेगारी कृत्यातनं जमा केलेली संपत्ती, तर ती संपत्ती जप्त करण्याचा अधिकार ह्या अर्जामध्ये सीआयडीनं मागितला. आता दुसरं एसआयटीनं काय केलंय, The sources said C I D was also working on invoking MCOCA section twenty for confiscating properties belonging to all accused. सगळ्यांचीच संपत्ती जप्त करण्यासाठी सीआयडी प्रयत्न करणार आहे. MCOCA section twenty first states if a person has been convicted of any offence uh, punishable under the act, the special court may, in addition to awarding any punishment by order in writing, declare that any property, movable or immovable, or both belonging to the accused and the specified in the order shall order shall forfeited to state government from all encumbrances. म्हणजे जेवढे जेवढे याच्यातले गुन्हेगार आहेत त्यांची सगळी संपत्ती सरकार स्वतःच्या दरबारी, म्हणजे सरकारकडे ती जप्त करू शकते. आणि माझ्या मते बीड प्रकरणाचं जे लॉजिकल एंड आहे, एकतर दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या या घटनेतल्या सगळ्या आरोपींना अगदी रेरेस्ट ऑफ रेरेस्ट असा क्राईम म्हणून योग्य ती शिक्षा द्यायला हवी. पण ह्या प्रकरणामध्ये हा जो दहशतीचा भाग आहे तो कमी करत असताना ह्या प्रकरणातल्या सगळ्या आरोपींची संपत्ती जप्त करण्याचा अधिकार सुद्धा एस आय टी आणि सीआयडी कडे आहे आणि तो त्यांनी आता वापरलाय. तर साधारणपणे सौरभनी जी काही माहिती संकलित केली होती, ज्या संकलित केलेल्या माहितीप्रमाणे फक्त वाल्मिक कराडची नोंद असलेली त्याच्या कुटुंबाच्याच नावावर असलेली संपत्ती नव्हे तर इतर सुद्धा संपत्ती जी त्याच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीकडे आहे तर ती सुद्धा संपत्ती जप्त करण्याचे अधिकार पोलिसांना आहे. तर काय काय होऊ शकतं बघा. मगरपट्ट्यात वाल्मिक कराडच्या ड्रायव्हरच्या नावे पंच्याहत्तर कोटीचा फ्लोअर आहे, हे मला दिलेल्या मुलाखतीमध्ये सुरेश धस यांनी पहिल्यांदा महाराष्ट्राला सांगितलं आणि त्यानंतर अनेक माध्यमांनी त्याच्या बातम्या केल्या. ते जप्त होऊ शकतं. बीड जिल्ह्यात पस्तीस कोटीचे सात वाईन शॉप आहे. माझ्या माहितीनुसार यातल्या वाईन शॉपच्या परवाने तर रद्द व्हायला सुरुवात झाली, पण हे सात कोटीचे वाईन शॉप पण ते रद्द केले जाऊ शकतात. दुसरी पत्नी ज्योती जाधवच्या नावावर बार्शीत पन्नास एकर जमीन आहे. ज्योती जाधवच्या नावावर सोलापुरात चार सातबारे, ज्योती जाधवच्या नावे जामखेडमध्ये दहा ते पंधरा एकर जमीन, माजलगावात सुदाम नरवडेच्या नावावर पन्नास एकर, सिमरी पारगावात मनीषा नरवडेच्या नावावर दहा ते बारा एकर, सिमरी पारगावात योगेश काकडेच्या नावावर पंधरा ते वीस एकर, सोनपेठ तालुक्यात वीस एकर क्रशर, त्या ते तिथे क्रशर आहे. दिघोळमध्ये ज्योती जाधवच्या नावावर दहा ते पंधरा एकर, पिंपरी चिंचवडच्या काळेवाडी तीन पूर्णांक पंचवीस कोटीचा चार बी एच केचा फ्लॅट, I T hub वाकडमध्ये एक कोटीचा दोन बी एच केचा फ्लॅट, ज्योती जाधवच्या नावाने पुण्यात पंधरा कोटीचे दोन ऑफिस, पुण्यात हडपसरच्या एमनोरामध्ये तीन कोटीचे दोन फ्लॅट, ज्योती जाधवच्या नावाने खराडीत दोन कोटीचा एक फ्लॅट, धनंजय मुंडेंसोबत काय सोकॉल्ड पार्टनरशिप आहे असं म्हणतात. आणि आतापर्यंत ह्या क्षणापर्यंत श्री धनंजय मुंडे यांचा ह्या प्रकरणातल्या कोणत्याही गुन्ह्यामध्ये थेट सहभाग निश्चित झालेला नाही. त्यामुळं या क्षणाला तरी धनंजय मुंडे यांच्यावरती जे काही आरोप केले जात आहेत त्याला लीगल कॉन्टेक्स्टमध्ये काहीही अर्थ नाही. पण भविष्यामध्ये अशा कुण्याही व्यक्तीबरोबर ह्या वाल्मिक कराडची जर पार्टनरशिप आहे, त्यांनी इतर कोणाच्या नावावरती संपत्ती संकलित केलेली आहे, कारण माझ्याकडे काही लोक जे सांगतात त्याप्रमाणे लातूरमध्ये सुद्धा श्यामनगरमध्ये बरीच संपत्ती आहे, लातूर जिल्ह्यातल्या काळेबोरगावमध्ये काही जमीन खरेदी केली वगैरे असं म्हणतात. तर हे सगळे तपशील जे आहेत ना, हे तपशील आता सीआयडीने संकलित केलेत, एसआयटीने पण संकलित केलेत आणि भारतीय न्याय संहितेच्या ह्या आत्ता मी ज्या कलमांचा उल्लेख केला आणि जे टाइम्स ऑफ इंडियामध्ये जी बातमी आलेली आहे त्याप्रमाणे ही सगळी संपत्ती ही सरकार दरबारी जमा करण्याच्या दृष्टीनं सरकारच्या वतीनं आता प्रयत्न सुरू झालेले आहेत. सोबत जेव्हा केव्हा वाल्मिक कराडचा जामिनीचा अर्ज येईल तेव्हा तेव्हा ही जी पोलिसांनी म्हटल्याप्रमाणे गुन्हेगारी कृत्यातनं जमा केलेली जी संपत्ती आहे तीच वाल्मिक कराड याच्यासाठी अडचणीची ठरणार आहे. म्हणून मी म्हटलं की ह्या निमित्ताने गुन्हेगारांचे अधिकार, गुन्हेगारांना कुठल्या कायद्यात कशी शिक्षा होऊ शकते, जे गुन्हे झालेले आहेत त्याचा तपास कुठपर्यंत आला आहे, पोलिसाच्या रिमांड नोटमध्ये काय म्हटलं जातं, हे सगळं आम्ही महाराष्ट्रासमोर मांडतो आहोत. सोबतच आपल्या दृष्टीनं अभ्यास म्हणून भारतीय न्याय संहितेचे जे वेगळे कलम आहेत, तरतुदी आहेत, त्यासुद्धा आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे. कारण ही एक अशी युनिक केस आहे की ज्या प्रकरणाचा आत्ता आपल्याला अभ्यास म्हणून सुद्धा नीट अनेक अर्थाने सामाजिक म्हणून याचे मला जाणवत आहे की बीडमध्ये अनेक लोकांना याचा त्रास होतो आहे. ते सर्व जातीचे आहेत, सर्व धर्माचे आहेत आणि म्हणून त्यातले जे सामाजिक अँगल आहेत, जे धनंजय मुंडे जे म्हणाले ते खरं आहे की शिर्डीमध्ये की मराठवाड्यामध्ये सामाजिक असमतोल वाढीला लागलेला आहे. तो कुठल्या एका जातीमुळे लागला वगैरे असा नाही, पण एकमेकांबद्दलचा अविश्वास, एकमेकाबद्दलचं संशयाचं वातावरण हे वाढीला लागलेलं आहे. आणि ते म्हणाले तसं, आणि तेच काय सो अनेक लोकांनी हे अंदाज व्यक्त केलेले आहेत की मराठवाड्यामध्ये, कारण स्वतः श्री शरद पवार पुण्यात म्हणाले की महाराष्ट्रातली जी सामाजिक असुरक्षिततेची भावना आहे ती कमी करण्याची जबाबदारी एकट्या मुख्यमंत्र्याची नाही. तर त्या भागाकडे सुद्धा आपल्याला अत्यंत सजगपणे पाहावं लागणार आहे आणि तेही आम्ही करत राहू. भलेही हे ज्या दोन्ही बाजूच्या ट्रोलर टीम्स आहेत त्या आम्हाला ट्रोल करत राहतातच, ठीक आहे, तो त्यांचा भाग आहे. सो थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. एन डी टी व्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, तर तिथे आम्ही तुम्हाला भेटतोच. थांबूया.